हॅलो, मी एवढा पांढरा का दिसतोय?
कारण मी तुला सनस्क्रीन लावली आहे म्हणून. आज सगळं त्याचं मॉइश्चरायझर्स.
लास्ट टाइम कुणीतरी कमेंट केले होते ना, तुमच्या डोळ्याखालचं काळं दिसतंय. आता दिसतंय का हो तुम्हाला माझ्या डोळ्याखालचं काळं? <laughs>
काळजीपोटी बोलतात लोक.
हा का काळजी एवढी त्यांना माझ्या झोप आहे.
म्हणजे नसेल बोला तरी आपण पॉझिटिव्हली घ्यायचं की अरे काळजी, we have to be in delusion.
हा.
Delulu is the new solulu.
सुलुलू. <laughs> ठीक आहे बच्ची, चालेल.
काळजीपोटी बोलतात सगळे आपल्यासाठी. जे आपल्या फायनान्सच्या व्हिडिओवर शिव्या घालतात ते पण काळजीपोटी बोलतायत आपल्याला. सो आजचा व्लॉग आहे,
कूल मॅन. तू एवढा का ओरडली जोरात? माझा कान कानठळी बसली मला डायरेक्ट.
सॉरी म्हणू,
बट ठीक आहे, चल. तुला का द्यायचं आहे का मला द्यायचं आहे?
तू देऊ शकतोस.
सो <laughs> असं करते, तुझी सवय लागते बच्चे मला. आणि परत आपण फालतू बडबड करण्याच्या ह्याच्यात चाललोय. चाळीस सेकंद झालं बोलतोय. सो आता मी डायरेक्ट स्टार्ट करतो. सो आम्हाला नवीन नाद लागलाय बॅडमिंटनचा. आम्ही सकाळी सकाळी उठून येडासारखं सकाळी नऊ वाजता उठून आम्ही साडेनऊला बॅडमिंटनला खे खेळायला गेलो. सॅटर्डेला सॅटर्डेला आराम करायचं सोडून बॅडमिंटन खेळून आता घरी आलो. आणि सो एका व्हिडिओमध्ये,
तो व्हिडिओ सापडला तर, नाही तर माझं तोंड बघा तोपर्यंत.
हां, तो सापडला तर, हां हां व्हिडिओ एका व्हिडिओमध्ये
मी ऍक्टिंग करते. अरे मी तर डोळे बंद करून पण बनवू शकतो ब्रेड ऑमलेट, असं बोलला होता.
असं मी बोललो होतो. सो वैष्णवीला एक आयडिया आली की बाबा why not do that challenge man. की ओके, एक मिनटं, फोन आलाय, जरा सायलेंटवर करता का मॅडम प्लीज?
अरे माझा फोन कुठे?
माझ्या खिशात. <laughs> अरे हॅलो,
थांब ए मम्मी, थांब थांब, दो दोन मिनिटात कॉल करते. सो आम्ही ठरवलं की आपण ही चॅलेंज करू.
चॅलेंज करूया. हां
सपोज मी पहिली गेले चॅलेंजला, माझ्या डोळ्यावर पट्टी असणार बट माझे हात ओपन असणार.
हां करेक्ट, येस
चैतन्याचे हात बांधलेले पण चैतन्याचे डोळे उघडे. So Chaitanya will instruct me की ऑमलेट कसं बनवायचं.
yes. कसं बनवायचं करा आणि ते माझं ऑमलेट असणार. म्हणजे माझं ऑमलेट म्हणजे that will be my dish.
हां, पण तू मुद्दामून नाही ना असं काय करणार?
मी कशाला माझी डिश चांगली होईल मग?
नाही नाही, जेव्हा मग मी तुला इन्स्ट्रक्ट करणार तेव्हा तू मुद्दामून नाही ना बांधणार?
ओ या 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 मग जाऊ दे, जो जे बनवणार त्यांनी ते स्वतःच घ्यायचं आणि खायचं.
हा, पण मग हेच, पण मग तू चुकीचं तर नाही ना मला इन्स्ट्रक्ट करणार?
नाही बच्ची, कॅमेरावरती मी सगळं खरं खरं बोलणार तुला.
मला नाही विश्वास.
म्हणजे कॅमेरावरती तर विश्वास आहे ना तुला?
बरं एक काम करू, तुम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये आम्हाला सांगा की कोण जिंकलं, because आम्हाला नाही ठरवता येते कोण कसं जिंकणार आहे, बट एक फन चॅलेंज होऊन जाणार आहे.
ओके कूल. हा चालेल. हां
सो तुम्हीच डिसाईड करा की कोण जिंकलंय. मला तरी वाटतं की जो ऑमलेट बनवतोय डोळे बंद करून विथ the minimal instructions त्यानेच, कारण तुम्हाला तुमचं कळायला पाहिजे ना कसं काय करताय.
हां ओके
समोरच्याने तुम्हाला कितीही इन्फ्लुएन्स केलं तरी तुम्ही कशा मार्गावर चाललाय हे महत्वाचं आहे.
ओके, परत आपण मार्ग भरकटत चाललोय. Okay,
So we gonna get do this challenge and I I say just let's
let's get into the omelette making challenge
okay. So आमचा कॅमेरा सेटअप झालेला आहे.
झाला आहे. आणि सो फायनली आता हे चॅलेंज आहे, तर मैदानात पहिलं कोण उतरणार? सो ॲज युजल आम्ही परत टॉस करणार आहे. टॉस
ही पाऊस मस्त वारं विरं येतोय, खूप छान वाटतंय.
छान ना. आता कॅमेरा सेटअप काढणार नाही, सॉरी सॉरी, नंतर दाखवतो तुम्हाला.
हा नाही हलवणार नाही या, चलो. हा
तुला काय करायचं, हेड्स पाहिजे का टेल्स पाहिजे?
उडवल्यावर मी बोलणार ना, तो डिसाईड करणार.
जिंकल्या जो जिंकणार ना तो डिसाईड करणार.
Yes,
Okay cool man.
बाळा, Heads heads it is.
काय पाहिजे? Heads it is.
So मी पहिला बनवायला घेते,
म्हणजे मी इन्स्ट्रक्शन द्यायचे.
तू पहिला instruction.
Cool man, let's go.
So मी काय करणार, आपण एक एकच अंड्याचं करूया,
का बच्ची दोन अंड्याचं कर, दोन अंड्याचं सुंदर होतं.
ठीक आहे.
ऐक जरा माझा.
सो दोन अंडी म्हणजे दोन दोन चार अंड्याचं ऑमलेट खाणार आहे. भूक लागली आहे का?
हा, तू तू तुझं खान.
बरं, ब्रेड नाही ना गरम करायचा?
ब्रेड पण गरम करू ना ते. Bread is not part of the challenge.
Part of the challenge हा, because चटका लागेल.
हा,
सो गॅस पहिला चालू करताना पण थांब, नाही म्हणजे हेअरस्टाईल तू खराब करशील प्लीज.
थांब, मी तुला हे घालतो. यार मुलींचं ना काय करावं मला काय कळत नाही. झालं का बरोबर? हां, स्वतः लावायचं. थांब जरा एक मिनिट बघू. Let's get into it then.
Okay, पहिलं Gas चालू आहे, कर ना मग.
नाही नाही, हो इकडनं.
नाही म्हणजे तू खालनं खालनं what the what.
Okay okay, cool man.
चला, सो आपण आता हे बघून माझे पप्पा खूप चिडणार आहे की तुम्ही गॅसची तर का मस्ती करता, पण पप्पा सेफ आहे, चैतन्य आहे, काळजी घ्यायला प्लीज काळजी करू नका माझे.
दाबू का?
सो ओके, हा पॅन आहे.
करेक्ट. इन्स्ट्रक्शन मी तुला देणार आहे. थांब थांब बच्चे, थांब जरा, थांब थांब.
अंडी अंडी अंडी,
आता पहिले तवा त्याच्यावर ठेव.
अरे हे लावू दे ना,
अरे हा, सॉरी सॉरी सॉरी, म्हणजे तुझ्या लेफ्टला आहे, लेफ्टला. हा करेक्ट करेक्ट. उचल उचल बच्ची, मागं घे. हा हा, लाव पूर्ण. अरे थांब थांब, वेट.
बटन चालू केलंयस का?
चल let's go.
केलं बाबू बटन चालू.
हा हा, केलं केलं. आ झालेलं आहे.
आवाज आला मला.
हा, थोडं लेफ्ट, अजून थोडं लेफ्टला ठेव. Correct correct correct. Gas कमी कर बच्ची, मी तर सांगेल suggest करेल.
Sorry sorry sorry, I forgot.
yes, आता थोडंसं गॅसला तापू दे.
पण ऑइल तोपर्यंत मी शोधते.
हां, तुमच्या तेलाची बाटली लेफ्ट लेफ्टला, अजून लेफ्ट.
बच्ची तेलाची बॉटल काचेची.
ओके, मी तुला देऊ का मग तेलाची बाटली?
नाही नाही नाही,
रिस्क नको घ्यायला. अजून लेफ्टला, अजून लेफ्टला, अजून, हां अजून लेफ्ट. हां पकड. नाईस, हळू हळू हळू.
because मी जास्त वेळ किचनमध्ये असते तर मला असं वाटतं की I am gonna make it.
हा हा का, थांबा मी तुला सांगेल तर. बच्ची अगं हात नको लावू त्याला.
ए ऐक ना, वारे येते तर बघा गॅस बंद नाही ना होते, किंवा खिडकी थोडी लावून टाक, नाही तर गॅस गॅस बघ आहे का चालू.
हां थोडीशी लावून टाकले. हा आहे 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 आहे. थोडं लेफ्टला सरको आता पॅन. राईट राईट सॉरी. हा, तेल टाकायला चालू करा. हा बरोबर आहे बरोबर आहे, एकदम एम करेक्ट आहे तुझा. हा गोल गोल फिरव. बास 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 बास. ओके, थोडंसं तेल ऑलमोस्ट बाहेर जाणार होतं पण गेलेलं नाहीये. Correct correct, let's go. आता हां थोडंसं असं वर खाली कर पॅन असं. हां तसं नाही, आता मी असं दाख, हात तुझा आहे ना, हा मनगटी आहे ना, मनगटी अशी राईट लेफ्ट कर अशी.
हम्म.
अगं मनगटी, एल्बो नाही, मनगटी राईट लेफ्ट. स्क्रू कसं आपण टाईट करतो, हां तसं तसं, हा बरोबर बरोबर तसं कर असं.
ए तू हात नाही लावू शकत मला.
झालं का?
ठीक आहे, गॅस ऑन आहे ना, फक्त गॅसकडे लक्ष दे.
ठीक आहे, ओके. Yes, gas is on.
ठीक आहे, आता मी अंड टाकायला घेणार आहे.
एक अंड उचला पहिले. नाही, ह्याला ह्याच्यावरतीच, तव्यावरतीच फोड ना, नको. Wow, that is a nice crack man. Okay okay okay, nice. दुसरं अंड घ्या. बच्चे, तुला दिसतंय का खालनं? मला वाटतंय तू जरा खोटं खेळतेस हा थोडंसं. अयो.
कसं आहे ना, मी म्हटलं स्टार्टिंगलाच की मी रोज किचनमध्ये असते.
ओके, ह्या पॅनचा एक चांगला
आता मी माझे टेक्निक्स तुला रिव्हील नाही ना करणार की मी कसा अंदाज घेते.
असं आहे का? बरं,
आता मला मीठ आणि लाल तिखटापाशी घेऊन जा.
मीठ लेफ्टला, थोडं थोडं लेफ्टला कर तुझा हात, थोडं लेफ्ट. हां बस, उचलते. हे आहे मीठ, पण हे मीठ नंतर टाक, आधी तिखट टाकायचं असतं, लाल तिखट. तू उघडून ठेवलंस हा, सर्वात कोपऱ्यात आहे लाल तिखट. हां, थोडं पुढं अजून राईटला. हां बरोबर बरोबर.
दिस इज लाल तिखट.
Yes yes yes.
कसं कळणार आहे? थांब, याला आधी खाली करते.
हां हां बरोबर बरोबर. थोडं राईटला टाकायचं आहे बाबू तुला. राईटला राईटला, अजून राईटला, अजून राईटला. हां टाक.
बाबू नाही सर,
<laughs> काय म्हणजे तुला दिसतंय मला वाटतं.
मी माझा अंदाज घेते जी, मी माझा टेक्निक तुला नाही सांगू शकत यार.
ठीक आहे ठीक आहे, चल चल, ओके ओके ओके. आणि हे सर्फ पण डोळे बंद करूनच करायचं ना?
चटकन नाही ना बसणार.
नाही. ओय गो, छान झाले अंड.
ग बस जरा.
आता मीठ. हां
मीठ पण आधी खाली करते आणि मग थोडं कमीच टाकते, थोडं कमीच टाकते.
बरोबर, थोडं राईटला.
गॅस बारीक आहे ना.
हां बरोबर आहे बरोबर आहे. Let's go. मला वाटतं सोपं चॅलेंज घेतलंय बच्चा आपण हे आप असेल आजचं. काय म्हणणं आहे तुझं ह्याच्यावरती?
ते कुठे आहे कलता? कुठं?
इथं या साईडला ठेवला होता, राईट साईडला, राईट साईडला, राईट साईडला.
ह्या ह्या साईडला म्हणजे कुठे? लेफ्ट राईट? या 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 खालच्या अंगाला, वरच्या अंगाला. ठीक आहे.
हां
आता तू मला सांग की साईडून सुटलंय का?
हो, सुटलेलं आहे.
आता मला सांग की मी कुठे.
हळू हळू हळू.
हा एज आहे.
हा बरोबर आहे तो एक. बघते ना बच्चे, तू खरं खरं सांग.
नाही बच्ची, मी अंदाज घेते. आता मी तुला माझी टेक्निक सांगितली तर तू यूज करशील की मला वाफेनुसार, कारण मी चपाती पण करते ना, तर ते वाफेनुसार तुम्हाला कळतं.
बरोबर बरोबर, कर कर कर, तू कर. हा ओ बरोबर.
पकड ना, बरोबर आहे, बरोबर आहे, पकड पकड. हा मस्त मस्त, एक नंबर.
झालंय?
हा झालंय.
काढू?
येस येस, गॅस बंद करू शकते तो आता.
बरं, आता मला प्लेट पाशी सांग.
थांबा प्लेट <laughs> थोडा राईटला. हा तू कुठल्या साईडनी खाली करणार आहे रे? राईट की लेफ्ट?
असं येत ना.
हा मग तो थोडं लेफ्टला घे. हा, घे घे, घे. गा ओ ढकल खाली आता. हा बरोबर, होत होत खाली होत.
चैतन्य, तू माझ्यासोबत चिटिंग केली.
<laughs> मी काय
चैतन्य, तू माझ्यासोबत चिटिंग केली. तू मला ओत का बोललास?
ओत म्हणजे तुला ते ढकलायचं होतं खाली.
मी पुन्हा करणार हे चॅलेंज. नाही, तू मी मी बघ ना आता तुझी एवढी वाट लावणार आहे ना मी.
नाही नाही नाही.
कुठे गेलाय ताट? कुठे आहे?
आता जिथं हा थोडं सर कर कर.
मी तू मी तुझी एवढी वाट लावणार आहे ना.
बघू ना बच्चे, बघू ना.
मी काढते माझा blind.
Yes yes, let's go.
तू मला म्हटला टाक, तर मग मी ते टाकलं. तू मला का बोलला टाक?
अगं पण त्याच्या आधीच तू त्याचं फसवलं होतं. So it's it's all right man now.
तू मला आधीच का बोलला टाक? मी पण आता तुझं असंच खराब करणार मुद्दामून.
बघू ना आता, बघू ना. मुद्दाम नाही केलंय बच्चे, म्हणजे चांगलंच आहे.
तू मुद्दामूनच केले. मी एवढं सुंदर
Can you show the camera?
मी एवढं सुंदर बनवलं होतं, एकही माझं योक तुटलं नाहीये का काय.
बच्चे
ह्याने मला म्हटलं की तू ओत, तर तर मला वाटलं की हे सुटलंय ना, मला वाटलं की हे सुटलंय ऑमलेट आणि ते आलंय बाहेर, तर मग मी ओतलं.
हे तुला हे तुला पण हे तुला वाटतं की तू तिथं हे केलंय, जबकी तू इथंच अख्खा लेचा प्याचा केला होता त्याचा.
नव्हता गेला मी लेचा पेचा, कारण मी पूर्ण एजेसने मी बघेल ना कॅमेरामध्ये, मी इथं मी जर इथं लेचा पेचा नसेल केला तर मी हा फोटो देणार आहे माझा जज करायला त्या लोकांना.
हा बघ ना, हा बघ ना, बघ.
हे इथं तू माझ्यासोबत चिटिंग केलीस, लिटरल चिटिंग.
कूल आहे, ठीक आहे बच्चे, बघू ना.
बघ मी आता बघ तुला नाही ना मी हरवलं.
हे हे तुझं वर्ल्ड क्लास जे तू ऑमलेट,
कॅमेरा चालू. मी हे दाखवणार नाहीये बाबू, मी हे नाही दाखवणार आहे.
हे तुझं वर्ल्ड क्लास केलेलं तू ऑमलेट आहे ना, ते मी दाखव.
मी हे दाखवणार नाहीये कारण हे चैतन्याने मुद्दामून खराब केलंय. मी जे पॅन मध्ये आहे मी ते दाखवणार. ठीक
ह्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला मी प्लेट दाखवतो. हे आहे वैष्णवीचं, काय म्हणतात त्याला, कलाकृती ऑमलेटची.
आहे, मला गरम होतंय. मी छान बनवलं होतं, चैतन्याने माझ्यासोबत ट्राय केला.
त्यातल्या त्यात चांगलं आहे बच्चे, त्यातलं चांगलं आहे बच्चे, it's nice.
चल घाल आता तू.
थांब ना, पण हे दुसऱ्या ह्याच्यात काढून थांब ना, माझं चुकलं तर ते हे करताना.
मी देत, मी काढते प्लेट, थांब.
Let's go then. जागा बनवशील का ऍटलिस्ट?
मी बनवेल, मी बनवेल. ह्याच्यामध्येच घेशील.
पण मला थोडंसं डायसी वाटतंय, तो नाही करणार आहे, मला माझीच जागा.
नाही त्याच्यामध्ये नाही ना, मी ह्याच्यामध्येच घे म्हणते ना तुला. आता बंद कर तोंड तुझं, डोळे. अरे बाबू मी नाही, मी इन्स्ट्रक्ट करणार आहे, मी मी इन्स्ट्रक्ट करणार आहे ना तुला.
थांब ना, मला बघून घेऊ दे ना आधी सगळं कुठं काय.
मग तू काय हे करतोयस? मी तर तुला इन्स्ट्रक्ट करणार आहे ना.
बच्ची काय दिसत नाही ग, काय फालतूगिरी, मला नाही कळत.
आणि तू मला म्हणतो चिटिंग, आणि तू मला म्हणतो चिटिंग होत होती का? ठीक आहे चालेल. आता पहिलं आपल्याला गॅस ऑन करायचा आहे, कळलं का? आता मी बोलू का चिटिंग करतोय का? हा मी बोलू चिटिंग करतोय का?
अगं मी हे शोधतोय असं कर करायचं.
ठीक आहे, आता पहिला चैतन्य चालू करणार आहे गॅस. इथं शेड तुमच्या लेफ्ट हँड साईडला वरती, थोडं वरच्या बाजूला. येस, तवा ठेव इथं बाजूला.
बच्ची सगळं इन्स्ट्रक्ट करायचं आहे इमानदार.
हा, आणि गॅस आता ऑन कर. थोडं इथे आहे ना थोडं.
गॅसचा वास यायला लागला.
कुठं कुठं सांग ना मग.
मग इथंच आहे ना.
इथं आहे का? बरोबर
हा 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 लागला लागला लागला.
बरोबर आहे की ना?
हा, गॅस बारीक कर आणि तुझा कलता मी जिथं आहे तिथं ठेवलाय. मी फक्त तुझी हाईट चेक करते एक second.
Cool man cool. I don't mind जरी माझी हाईट वगैरे गेली तरी काय प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, चलो let's go. आता पहिलं तुला तेल, हा हा बरोबर, राईट.
तेलाची बॉटल इथं होती. हां,
तेल आधी ओपन कर. बघा मी किती चांगली आहे. आता तू अंदाज घे, अंदाज घे.
आणि मी वाईटच
कर कर कर.
बरोबर टाकले का बघ ना तेल.
नाही टाकलंच नाही तू अजून. हा बास बास बास. ओके बच्चे, मला ना तेलाच्या बॉटलची टेन्शन आहे, तर मी माझ्या हाताने ठेवते तेलाची बॉटल.
मला बच्ची तू
ठीक आहे, आता तेल पसरव सगळीकडे. तुझा मनगट हलव, मनगट. फक्त तुझ्या ना तुझ्या बाजूला तेल पसरले, खिडकीच्या बाजूला तेल नाही पसरले, तर खिडकीच्या बाजूला पण कर. हा, आता माझ्या बाजूला कर, असं गोल कर, गोल. आधी खिडकीच्या बाजूला कर, आता माझ्या बाजूला कर. आता कसं सगळीकडे लागले. आता ठेवून दे. हा, थोडं पुढे, बास. आता अंडी घे.
अंडी कुठे आहेत?
जा. हा येस, तिथं तिथनंच घे, ओपन कर.
एक अंड आणि हे दुसरं अंड.
दुसरं अंड घे. घेतलं? ये इथे.
हां, एक अंड मला इथं ठेवायचं आहे आधी.
हा ठीक आहे ठीक आहे. आता तू फोड आणि तू तुझ्या अंदाजाने टाक.
हा आपला पॅन आहे, हे त्याचं कड आहे.
हम्म हम्म
बरोबर पॅनमध्ये तर टाकतंय की नाही तेवढंच.
हा, पण आता हे जे हे पडलेत अंड्याचे शेल पडलेत, नाही तू काढ बची.
पण आता ते काय खावे लागतील बच्चे आता तुला. का काढणार कसं भाऊ?
माझे एकही शेल तू तू बघा, थोडं पुढं थोडं पुढं.
दुसरा अंड कुठे आहे? दुसरा अंड कुठे आहे माझा?
नाही नाही, हा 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 बची शेल पडले, थांब मीच काढते ते शेल.
हां हां, थोडंसं काढ मग, काढ काढ काढ. तोपर्यंत हे अंड पकून जाईल बच्ची माझं, असं नको करू.
बरं ठीक आहे, टाक टाक टाक.
झालं? शेल काढले?
नाही काढले पण टाक आता.
अगं नको, काढ ना प्लीज.
अरे खूप खूप छोटे छोटे आहेत. मी डोळे बंद करूनही बनवेल.
बरोबर आहे ना हे?
हा टाक टाक टाक. हा ठेवून दे आता.
हां,
बरोबर आहे, काही करू नको. पसरले सगळीकडं, पसरले सगळीकडे, काही करू नको.
Cool cool cool.
आता मीठ टाक. हात धुवून यायचा तुला, मी तुला पटकन घेऊन जाते.
हां प्लीज.
हा धू हात.
बच्ची पडलो असतो आत्ता.
<laughs> मला काय माहिती इथं. हा बस, पटकन पटकन.
हळू बच्चा, हळू हळू.
आता <laughs>
नाही चटका नाही बसलं, चिल चिल. बच्ची कसली आहेस का तू? मी आता गॅस हे काय हे सांग लवकर.
बच्ची मला मीठ मीठ न मिरची.
आणि दुसरं हे सॉरी हा गाईज, मी आता असंच यूज करतो डायरेक्ट. बरोबर टाकते ना?
हो हो हो, थोडं वर कर हात, नाही तर चटका बसेल. हा, I think this is enough. थोडं खिडकीच्या बाजू बदा. नाही नाही, इनफ.
नक्की?
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
पण मी दरवेळेस असं दोनदा करतो.
तसंच ठेवून दे, नाही तर ते भांडी खराब होतील आता तात्पुरती. ओके, येस, राईट. त्याच्या शेजारीच मीठ आहे. यस, मी किती चांगलं इन्स्ट्रक्ट करते बघ तुला.
हा, आणि मी काय करतच नव्हतो, बरोबर आहे ना?
नव्हता करत तो, मी स्वतःहूनच सगळं.
हे करा, बरोबर आहे.
हळू वर कर हात
हा बच्चे, तू ओरडू नको ना, मी घाबरतोय.
बाबू. बाबू, मग तू डायरेक्ट चिटकला मगाशी कसं तू आल्याला लगेच पॅनला हात लावला. एकाच बाजूला मीठ पडले, माझ्या बाजूला थोडंसं हात. हा, वर कर हात थोडासा. हा, आता गोल फिरव. तिथंच टाकलं परत तू मीठ, बट ओके, नेव्हर माइंड, आपण मिक्स करून खाऊ.
हम्म.
बंद करून ठेवून दे. ठीक आहे. आता I think gas बंद कर, because ते ऑलरेडी खूप पकलेलं आहे.
थांब जरा, थांब. सांग ना, निघाले का?
ते मी कसं सांगणार? अजून थोडं आत ढकल. हा हा निघाले.
निघाले?
हा, निघाले. थांब, गॅस बंद करते मी.
हलतंय का अंड पॅनवरती ते सांगा तुम्हाला.
माझ्या बाजूचं नाही हलत आहे, तुझ्या बाजूचं हलतंय.
इथं
हा,
झालं?
नाही, अजून आत घालावं लागेल तुला.
झालं?
नाही, माझ्या बाजूचं नाही हलत आहे. आणि तू काय करतोय, एवढा हलवतोय की लेफ्ट साईडचं पण आता तुटायला आले. तू एवढा हलवतोय.
आता बरोबर आहे का?
नाही, ते आतमध्ये आणलं थोडं, तुला पुश करावं लागेल थोडंसं. हा, आता हल्लं ते, हल्लं हल्लं हल्लं. ओके, वेट, मी तुला आता मी आता प्लेट देते.
आता मला प्लेट दे.
ठीक आहे,
कुठं प्लेट आहे?
इथंच आहे, तुझ्या लेफ्टला आहे.
थांब, खाली का वर?
बरं ठीक आहे ठीक आहे, मी खाली ठेवून.
कुठं ठेव ना, इथं ठेव, इथं मध्ये, हे हे गॅसचं मध्ये आहे ना, इथं ठेव.
आ, चटका बसला मलाच गॅस.
काय कशाचा चटका बसला?
ठीक आहे, आता थोडं लेफ्ट साईडला ने पॅन, लेफ्ट साईडला ने पॅन. आता थोडं वर कर पॅन. आता कर खाली, राईट साईडला हे कर. हळूहळू हळूहळू हळूहळू.
बरोबर आहे ना?
हा
बरोबर आहे का? पडलं का?
हा
पडलं का? पडलं बच्चे?
हा, पण एक तर फोल्ड झालाय, सो तुला तो फोल्ड आता उघडावा लागेल.
नाही, फोल्ड कशाला उघडायला पाहिजे? हे कुठे ठेवू?
दे तर मला दे, गरम आहे ना ते.
गरम आहे हा बच्चे, ते पकड आधी. हा, आता फोल्ड कशाला करायचंय?
ते फोल्ड झालंय, फोल्ड झालंय.
काढू मी? अगं पण तुटणार थोडी आहे. तुटलंय का?
नाही, बट ठीक आहे. हा हा हा, काढ काढ काढ. बरोबर, तो तुला दिसतंय का रे? तू तुला कसं कळलं तिथंच फोल्ड आहे?
नाही. अगं नाही, अगं नाही बच्चे, मी तुला फक्त बघत होतो कुठं काय करायचंय.
तुला दिसतंय.
सांग ना, इथं आहे का?
हा
मग सांग ना, आता गेले का त्याच्या? मला तसं का असं पकडल्यासारखं वाटतंय, पण मला वाटतंय तू फोडणार आहे माझा अंडा मुद्दाम.
हा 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 नाही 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 नाही, ओपन. उलट मी ओपन केलं.
झालं उलट?
मी एवढी चांगली आहे की जेव्हा नाही फुटलं, जेव्हा मी टाकायला गेले त्याच्या मला म्हणलं ओत ओत, कारण त्याला फरक नव्हता पडत.
झालं का? फुटलं का? फुट बरं, मी काढू का आता? काढू का हे?
हो काढ. थांब, लाल तिखटाच्या हात मी काढते.
बच्ची, त्यातलं त्यात चांगलं झालंय का?
पण त्याच्यामध्ये एग शेल पडलेले आहेत आणि मी खूप छान इन्स्ट्रक्शन दिले म्हणून तो करू शकलाय. माझ्या ह्याला तो डायरेक्ट म्हणला हा कर, उलटा कर तवा, उलटा कर.
बरं ठीक आहे, टेस्ट.
मी डायरेक्ट उलटा केला.
अगं कारण ते स्लाइड होणार होतं म्हणून असं.
सो मला काय वाटलं ते स्लाइड होऊन आलंय आणि लास्ट तर पडत नाही तर उलटा कर, म्हणून मग मी त्याला असं उलटा केलं की लास्ट तर पडेल. तर माझं अख्खं ऑमलेट उलटं पडलं. ह्याच्या ह्याला मी ह्याला सांगितलं पण की
हे माझं आहे आणि हे वैष्णवीचं आहे.
कारण चैतन्याने माझ्यासोबत स्कॅम केला.
हे ह्या अंड्याला काय झालंय बच्ची इथं?
ते खूप जास्त पकलं गेलं, तू त्याला इतकं हलवत होतास आणि इथं सगळे शेल पडलेत आणि एवढा मोठा एक तुकडा पण आहे शेलचा त्याच्यामध्ये, तीन ते चार तुकडा, कारण ते एवढी उडूशी होते ते.
हा ना बच्चे, का नाही काढले मग ते?
मग तू म्हणत होता
मग आता मी काय हे काय म्हणतात त्याला, पापड म्हणून खावते.
हो हा
ठीक आहे, मग I think मग कळायचं का एंड या चॅलेंजचा इकडेच का नाही?
थांब एक सेकंड, तुझ्यासोबत कुठलं चॅलेंज करणार नाही Because तू माझ्यासोबत स्कॅम केला बाबू.
या अंड्याचा घाण वास येतोय का? चांगला असेल ना खायला?
शेल पडले त्याच्यात, सो I don't know.
हो का?
मी तर इतकं सुंदर ह्याला इन्स्ट्रक्शन्स वगैरे देत होते.
हम्म या या बोल ना.
चैतन्य, you failed me man.
Why man? तुम्ही बघा व्हिडिओ बच्ची, तू व्हिडिओ एडिट करताना बघ, मी तुला किती चांगले चांगले इन्स्ट्रक्शन दिले आणि तुम्हाला काहीच नाही.
तू मला डायरेक्ट लास्टला का, बरं मला एक प्रश्नच उत्तर दे, तू मला लास्टला का बोललास?
सो
एक सेकंड, मला हे नीट पकडू दे. तू मला लास्टला डायरेक्ट का बोलला की उलटा कर?
कारण ते स्लाइड होत होतं म्हणून.
But you you can't say उलट कर, you say की थोडं थोडं येऊ दे येऊ दे येऊ दे. मला वाटलं लास्टचा एज पडत
येऊ दे येऊ दे येऊ दे. आता मग मी असं पण म्हणू शकतो ना की बाई तू का डायरेक्ट उलट केलं, मी तुला
because तू बोलला उलट कर.
ठीक आहे, ये भी मेरी गलती है, मैं मान्य करता हूँ, ये मेरी गलती है.
तुझीच गलती. आणि मला वाटतं की या चॅलेंजची विनर मीच आहे because मी चांगलं,
बरं तुम्हीच कमेंट्स करून सांगा की कोण विनर आहे. हे मी बनवले आणि हे वैष्णवीने बनवले.
त्याच्यावरती डिपेंडच नाही की कुणी काय बनवलंय.
काय संबंध, काय संबंध?
डिपेंड, मी मगाशीच बोलले, डिपेंड ह्याच्यावरती करतं. असं पण होऊ शकतं ना की कुणी किती चांगलं इन्स्ट्रक्ट केलं म्हणून त्याचं तसं बनलं. तू मला इथं चुकीचं इन्स्ट्रक्ट केलं म्हणून ते तुटलं ना.
ये भी मेरी गलती है, ये भी मेरी गलती है.
सो मी खूप छानपणे इन्स्ट्रक्ट केलं, जोपर्यंत माझ्या हातात गोष्टी होत्या मी त्या छान बनवलं. जसं तू मला म्हणला उलट कर, म्हणजे तुझं इन्स्ट्रक्शन चुकलं तेव्हाच माझं ते चुकलं. सो I win partially.
मला तर वाटतं की तू दोन्हीचे क्रेडिट्स घेणार, बट ठीक आहे, चालेल, घे बच्चे, मला काय प्रॉब्लेम नाही एनी
आणि ह्याच्या अंड्यामध्ये शेल पण पडलाय. मी विदाऊट बघता छान अंडी पण तोडलीत. Okay, bye. So I think this was it for today's video. Comment सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं, कोण विनर आहे, ज्याने छान instruct केलं त्याने का ज्याने डोळे बंद करून केलं त्याने?
की आमची येस कोण आहे omelette winner challenge blind four blindfold omelette making challenge challenger, sorry
Challenger R C B.
R C B challenger. <laughs> बरं ठीक आहे, चल. So like, share and subscribe.
Okay, so subscribe.